नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या मात्र ओवीचा वापर करून आता जानकीपर्यंत पोहोचणार असते. त्यामुळे आता ती ओवीबरोबर चांगलीच घट्ट मैत्री करत असते. ओवीसाठी खास काही काही खायला बनवते, त्यानंतर मात्र तिच्याबरोबर खेळते आणि आता ती ओवीची माफी पण मागते की मागचं झालं गेलं, आपण सगळं विसरून जाऊया, पण तू माझी फ्रेंड होशील का? तेव्हा मात्र ओवी तयार होते आणि ऐश्वर्या आंटी तू खूप छान पिझ्झा बनवला असं मात्र ती सांगत असते. त्यानंतर मात्र दुसरीकडे आता जानकी जेव्हा डॉक्टरांकडे शर्वरीला घेऊन जाते तेव्हा शर्वरी मात्र सत्य ऐकते की ती कधीच आई होऊ शकणार नाही. त्यामुळे आता ती जोरातच रस्त्याने धाव घेत असते. इकडे मात्र समोरनं गाडी येते आणि गाडीला बघून मात्र जानकी अजूनच घाबरते, परंतु शर्वरी थांबायला तयार नसते. जानकी तिच्या मागोमाग पळत असते. शर्वरीला मात्र ती जोरातच कार समोरनं बाजूला ओढते. तेव्हा आता शर्वरीची तब्येत अजूनच बिघडते आणि तिला चक्कर येऊ लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सुमित्राला शर्वरीची प्रचंड काळजी वाटते आणि ती म्हणू लागते, मालतीताईंचा स्वभाव कसा आहे मला माहिती आहे, आता त्या उठसूट या गोष्टीवरनं तिला बोलणार आणि तिला त्रास होणार, मला आता हे सहन होत नाहीये. त्यामुळे घरातल्या सगळ्यांनाच आता शर्वरीची खूपच काळजी वाटू लागते. दुसरीकडे मात्र आता बोलता बोलता सुमित्रा बोलून जाते, मला तर वाटतं आहे शर्वरीला आता यातून फक्त देवच वाचवू शकतो. आणि त्यामुळे आता इकडे जानकीच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते आणि ती शर्वरीला फोन करते की तुम्ही सकाळी उद्या मला मंदिरात भेटाल ना, आपण या व्रताला सुरुवात करूया. तेव्हा शर्वरी होकार देते. जानकीचं बोलणं मात्र ऐश्वर्या ऐकते आणि ती मनाशी म्हणते, जानकी तयार राहा, आता तर खरं तुला माहिती नाही असं वादळ मी तुझ्या आयुष्यामध्ये आणणार आहे. आणि त्यामुळे आता जानकी वेगळ्याच दिशेने असते, परंतु ऐश्वर्या मात्र तिच्या दिशेने प्रचंड वेगामध्ये येत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.